Sahyadricha Rakhandar news and. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिव्यांग, अंध, मूकबधीर व मतिमंद मुलांसोबत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा केलाय. पंचाहत्तर warora भद्रावती विधानसभेत ठिकठिकाणी केले अल्पोपहाराचे वाटप. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस जिल्हाप्रमुख तथा warora भद्रावती विधानसभा प्रमुख MUKESH JIVTODE यांच्या मार्गदर्शनात शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिव्यांग, मूकबधीर, अंध विद्यार्थी तसेच रुग्णांना अल्पोपहार वाटप करून साजरा करण्यात आलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाप्रमुख तथा विधानसभा प्रमुख MUKESH JIVTODE यांच्या मार्गदर्शनात warora भद्रावती विधानसभेत विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. दिनांक सत्तावीस जुलै रोजी आनंदवन येथील अंध, मूकबधीर, कर्णबधीर विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करत त्यांना अल्पोपहाराचे वाटप केले. तसेच येथील आनंदवन रुग्णालयातील रुग्णाची विचारपूस करत त्यांना सुद्धा अल्पोपहार वाटप करण्यात आलाय. यासोबतच भद्रावती ग्रामीण रुग्णालय, गजानन महाराज मतिमंद विद्यालय तसेच प्रेरणा अंध विद्यालय निंबाळा येथील विद्यार्थ्यांना अल्पोपहार वाटप केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख अमित निबरड, विधानसभा संघटक सुधाकर मिलमिले, शिवदूत बंडू डाखरे, माजी नगरसेवक दिनेश यादव, माजी नगरसेवक किशोर टिपले, शहर प्रमुख संदीप मेश्राम, उपशहर प्रमुख मनीष दोहतरे, ज्येष्ठ शिवसैनिक अनिल गाडगे, महेश जीवतोडे, युवासेना विधानसभा समन्वयक निखिल मांडवकर, माजी नगरसेविका सुषमा भोयर, वंदना डाखरे, कीर्ती पांडे, बंडू चटपल्ली, जितेंद्र गुल्हाणी, अरविंद खोबरे, राजू खबाणे, शंकर ठाकरे, वैभव डाहुले व आदी उपस्थित होते. Sahyadricha Rakhandar करिता गणेश उराडे, warora.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.